हे आंबे मलावी देशातून आले हे देश आफ्रिकामध्ये आफ्रिका आफ्रिकामध्ये या भागात येतं आणि आता आपल्याकडे दोन व्हरायटी आले होते एक आहे हापूस आणि एक आहे टॉमी अँडकिन आणि या आंब्यांचे दर चालू होते तीन हजार ते पाच पर्यंत युजुअली हे आंबे येतात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पण आता थोड्या डिले झाल्यामुळे आता हे या आता या वीकमध्ये आले आहेत आणि हा आंबा अप्रॉक्सिमेटली आपल्याला डिसेंबर एंड पर्यंत हे मिळतील आपल्याला मार्केट मध्ये रिस्पॉन्स खूपच चांगला आहे या आंब्यांसाठी खूप डिमांड असते या मध्ये कारण की या टायमिंगला आपला जो इंडियन मँगो असतो हापूस तो फार कमी मिळतो म्हणून हे आंबेंचा डिमांड खूप चांगली असते आपल्याकडेच येतो हा आप फक्त भारतामध्ये आपल्याकडेच असतो हा आंबा आणि पुढेही आपल्याकडेच असणार